सर्व देशवासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुरु स्पोर्ट्स सोशल फाउंडेशन आणि देवळाली युनायटेड सोशल ग्रुप, देवळाली कॅम्प.
दिवसा मी वाजिद सय्यद, देवळी कॅम्प वासी. मी देवळी कॅम्पच्या सगळ्या लोकांना विनंती करतोय का पंधरा ऑगस्ट नाही, पंधरा ऑगस्टच्या एकोणऐंशी वेळा स्वातंत्र्य दिव दिवसानिमित्ताने आम्ही देवळी कॅम्प गुरु स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनतर्फे स्नॅक्स वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळी दहा वाजता जुनं बसस्टँड येथे शिनू सेल पॉईंट. सगळ्यांनी इकडे येण्याची विनंती आहे. सगळ्या देशवासियांना व देवळी कॅम्प वासियांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
मी रतन अण्णा पाळदे, देवळाली कॅम्प येथील रहिवासी असून आता उद्या होणाऱ्या पंधरा ऑगस्ट निमित्त गुरु सोशल फाउंडेशनतर्फे सर्व देवळाली कॅम्पवासियांना मिठाई वाटपाचा कार्यक्रम आम्ही गुरु सोशल फाउंडेशनच्या वतीने ठेवत आहे. तरी सर्वांनी आपली उपस्थिती दाखवायची. सिनू post sale point, bus stop, Deolali camp, Nashik. सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
माझे नाव गोकुळ मोजाड. गुरु सोशल फाउंडेशन एक अ, सामाजिक संस्था आहे. दर अ, सालाबादप्रमाणे दरवर्षी ते काही ना काही वाटप करतात. मागच्या वर्षी शाळेतील मुलांना वह्या व कपडे वाटप केले होते. यावर्षी शाळेतील मुलांना प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या मिठाई वाटप आहे आणि काही गरजू लोकांना ब्लँकेट आणि रेनकोटची वाटप ते ठेवले आहे. त्या तरी सर्वांनी सकाळी दहा वाजता इथे यावे. गुरु सोशल फाउंडेशनला हर टायमाला सहकार्य करा.